नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, तर समाज कल्याण विभागातर्फे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी तुम्हाला येथे यांनी सूचना दिलेल्या आहेत. तर समाज कल्याण पदभरती दोन हजार चोवीस कागदपत्र पडताळणी वेळापत्रक व सूचना. तर यावर आपण टच करू, तुम्ही पण करू शकता. तर ही ऑफिशियल वेबसाईट आहे, तुम्हाला तर माहीतच आहे. आणि जर माहीत नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक असेल किंवा टेलिग्रामवर हे आपली वेळापत्रक किंवा सूचना मी टाकली असेल. तर आपण म्हणलं होतं की लवकरच कागदपत्र पडताळणीला बोलितात म्हणून, तर हे पाहू शकता यांच्याकडून सूचना आलेल्या आहेत. तर आपण बघू तर काय म्हणतात काय नाही. <clears throat> तर बघा मित्रांनो, समाज कल्याण पदभरती दोन हजार चोवीस कागदपत्र पडताळणी वेळापत्रक व सूचना. तर ही पी डी एफ आहे. यावर क्लिक केल्यानंतर थोडं नेट प्रॉब्लेम. तर काही विद्यार्थ्यांनी मेसेज केले होते की सर कधी होईल डी व्ही कधी होईल, तर बघा त्यासाठीच यांनी सूचना दिलेल्या आहेत. तर व्हिडिओ तर हे बघा मित्रांनो, समाज कल्याण आयुक्तालय महाराष्ट्र राज्य. तर तर हे काही वाटलं असेल तर दूरध्वनी पण आहे आणि ईमेल पण आहे. तर पाहू शकता कागदपत्र पडताळणी वेळापत्रक व सूचना. सर्व निवड झालेल्या उमेदवारांनी त्यांच्या नावासमोर दर्शविण्यात आलेल्या दिनांकास समाज कल्याण आयुक्तालय तीन चर्च रोड येथे कागदपत्र पडताळणीसाठी उपस्थित राहणे बंधनकारक आहे. उमेदवारांनी सादर केलेल्या आवेदनपत्राची प्रत व त्यासोबत जोडलेल्या सर्व कागदपत्रांची मूळ कागदपत्रे तपासणीसाठी सादर करावी. तर तिसरं, तसेच उमेदवाराने नवी नमूद केलेल्या बाबींच्या अनुषंगाने मूळ कागदपत्रे व त्याच्या साक्षांकित प्रती सादर कराव्यात. चौथं, उमेदवाराने सर्व कागदपत्रांच्या छायांकित प्रती तीन प्रतीत म्हणजे तीन प्रती घ्यायचा आणि सादर कराव्यात. तर खाली बघा तुम्ही, हे सोशल वेलफेअर इन्स्पेक्टरचे हे विद्यार्थी आहेत. तर यांना त्यांनी बोललेले आहेत डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी. आणि नंतर ओपन फिमेल सिलेक्शन लिस्ट, नंतर ex serviceman, open sportsman, part time S C general. तर आपण पाहूत की वेटिंग लिस्टवाल्या विद्यार्थ्यांना बोललेले आहेत किंवा नाही. तर हे जे विद्यार्थी आहेत यांना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोललेले आहेत आणि यांची तारीख पण दिलेली आहे, तुम्ही पाहू शकता आठ ऑक्टोबरसाठी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आठ ऑक्टोबर आठ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, आठ ऑक्टोबर आठ ऑक्टोबर. आणि यांना मेसेज पण आले असतील. तर आठ ऑक्टोबर तर पाहू शकता विद्यार्थी मित्रांनो, मी पाठीमागे व्हिडिओमध्ये म्हणलं होतं लवकरच डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी तुम्हाला मेसेज येतील म्हणून. तर हे पाहू शकता, सर्वांना आठ ऑक्टोबरच दिनांक दिलेला आहे. काय सॉरी, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन डेट पाहू शकता. आता हे सिनियर सोशल वेलफेअर इन्स्पेक्टरचे आहे. तर यामध्ये बहुतेक वेटिंगवाल्याला सध्या तर काय बोललेलं नाही, तर परंतु पुढे चालून बोलत येईल जर यांचे जर कागदपत्र बरोबर नसतील तर. तर यांना सात ऑक्टोबरची डेट दिलेली आहे सिनियर सोशल वेलफेअर इन्स्पेक्टरना. तर यामध्ये पाहू शकता ओपन जनरलची लिस्ट आहे. तर यांना सात ऑक्टोबरची तारीख दिलेली आहे आणि हे रिझल्ट विथ हेल्ड आहे, त्यांचा निकाल रोखलेला आहे, ते बी त्यांनी पुढेही करतील. आता हे वॉर्डन फिमेलचे आहेत मित्र मित्र तर यांसाठी सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस तारीख दिलेली आहे. तर म्हणजे समाज कल्याण निरीक्षकला आठ ऑक्टोबर, नंतर सोशल वेलफेअर इन्स्पेक्टरला म्हणजे सिनियर सोशल वेलफेअर इन्स्पेक्टरला सात तारीख आणि नंतर वॉर्डन फिमेलला सहा तारीख दिलेली आहे. तर पाहू शकता नावं आहेत विद्यार्थ्यांचे, सहा ऑक्टोबर. या विद्यार्थ्यांना मेल पण गेला असेल. तर S C general selection list, serviceman part time selection list, तर असे विद्यार्थी आहेत. S T, N T B general, S B C general एकशे पन्नास, एकशे पंचेचाळीस कमी लागला याला. ओ बी सी जनरल एकशे पंचावन्न. सिनियर सोशल वेलफेअर इन्स्पेक्टर आहे वॉर्डनचा आहे, हे वॉर्डनचा कमी लागलेला आहे, बऱ्यापैकी लागलेत. फक्त समाज कल्याण निरीक्षकला जास्त दोनशेपैकी दोनशे, नंतर सोशल वेलफेअर इन्स्पेक्टर आणि वॉर्डनचं पिन थोडंफार आहे. तर आता हे आठ ऑक्टोबर कोणते आहे, एक मिनिट विद्यार्थी मित्रांनो, तर आपण सॉरी, तर म्हणजे मित्रांना सात ऑक्टोबर, आठ ऑक्टोबर, कोणाला सहा ऑक्टोबर अशी तारीख दिलेली आहे. तर मित्रांनी कागदपत्र तर रेडी केले असतील. तर कॉंग्रॅच्युलेशन मित्रांनो, आता फक्त या डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये तेवढं हे करा म्हणजे झालं. आता वॉर्डन जनरलमध्ये यांना पण दोनशेपैकी दोनशे पडेल ते यांचा रिझल्ट रोखलेला आहे, यांना काही तारीख दिलेली नाही. नंतर हे खाली विद्यार्थी आहेत यांना सहा ऑक्टोबर, सहा ऑक्टोबर, सहा ऑक्टोबर, सतीश मधुकर मोरे मोरे सहा ऑक्टोबर. तर या मित्रांना कमेंट केला होता मला की कधी लागेल डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, तर बाबा तुझं सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला आहे. मी म्हणलंच होतं सहा सात ऑक्टोबरपासून होतील म्हणलं होतं. तर पाहू शकता विद्यार्थी मित्रांनो एकशे एकोणीस तर सहा ऑक्टोबर. तर यांचा एस टी जनरलचा यांचा रिझल्ट रोखलेला आहे सचिन पवार. तर यांचे काहीतरी डॉक्युमेंट असतील नाही तर काय असतील बहुतेक त्यांच्यामुळे रोखलेलं आहे, काही खराबी असतील. तर जनरल सिलेक्शन लिस्ट असेल सहा ऑक्टोबर, सात ऑक्टोबर, म्हणजे जास्त विद्यार्थ्यांना सात आणि आठ तारखेला जास्त बोलवलेले आहेत, पाहू शकता. तर हेच होतं विद्यार्थी मित्रांनो. वेटिंग लिस्टवाल्याला सध्या तर काही बोललेलं नाही त्यांनी, कारण यामध्ये काही दिसणार झालेत वेटिंग लिस्टवाले. तर कदाचित पुढे चालून जर यांचे जर काही डॉक्युमेंट बरोबर नसतील तर वेटिंग लिस्टवाल्यांसाठी ते अजून एक बार सूचना देतील. तर जे काही विद्यार्थी मित्र वेटिंग लिस्टमध्ये आहेत त्यांनी पण अपडेटमध्ये राहावा मित्रांनो. तर हेच होतं मित्रांनो, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोललेले आहेत. सहा ऑक्टोबर ते आठ ऑक्टोबर तारीख दिलेली आहे. जे ज्या विद्यार्थ्यांना मेल आला मेल आला असेल तर त्यांनी चेक करावं आणि डॉक्युमेंट वगैरे आपले बरोबर ठेवून ते जे तारीख आहे त्या तारखेला यांनी जे प्रथम दिलेले आहेत तिथे जावं. तर यांनी दिलेले आहेत की सर्व निवड झालेल्या उमेदवारांनी त्यांच्या नावासमोर दर्शवण्यात आलेल्या दिनांकास समाज कल्याण आयुक्तालय तीन चर्च रोड, तर हे तुम्ही पाहू शकता किंवा यांसाठी कॉन्टॅक्ट पण करू शकता, हे जे नंबर आहे, आणि ईमेल पण करू शकता. तर हेच होतं विद्यार्थी मित्रांनो. Thank you so much. जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि कॉंग्रॅच्युलेशन. Thank you.